तारुण्यात बरा होता, निदान सगळे बका बका तरी बघित ऐकला. आणि खरोखर मी देखना होते, तुमचाही उघडा पडला असता तोंड, इतक्या देखना होता ऐकला. आता म्हातारा झाले तर कुत्रा पण माका विचारणार नाही, तर म्हातारा कोण विचारता? तेव्हा तरुण होते ना, तेव्हा तरुण माझं मी वाढलेला पोर याकच घरात, पण खरोखरच पोर जर एक वाढलेला घरात आला तर आवशी बापाशी काम करू कोणाक बोलवची गरज नाही, आपण म्हणा येत होतं ऐकलं. म्हणून माझ्या बापाशी विचार केला, वाढलेला पोर घरात ठेवलं ते ही उमऱ्याची माती उरतली, त्याच्यापेक्षा येळा एका लाटून टाकू व्हाया. म्हणून बापाची लवकरात लवकर म्हटलं आता लगीन करू या पोराक मोकळ्या करतले. तसा वाढला आता स्वर्गात बघणारे कोणतरी होय, वाढलेला पोर लग्नाचा हा आपण घरात हा पण त्याका स्वर्गात हाडणारं जर कोण नाही ना तर काय उपयोग नाही त्याचो. मग आता माझा मी वाढलेला पोर आता स्वर्गात हाडू का ते पुढारी त्याका बरोबर, पुढारी दोन्ही बाजूने जर मजबूत असतो ना तरच पुढारपण करतो, नाहीतर काय खरा नाही, दोन्ही वाटेन धप्पे गावायची शक्यता. पण पुढारी बरं होतं आमच्या बापाशी आणि पुढाऱ्याचा बरा होता ऐकला. उत्तम पाताळ्याने हाडल्याने स्वर्ग तुम्हाला. पुढारी म्हणजे काय, एकदा बोलल्यानंतर ते शब्द वावगत आवतच नाही. उत्तम पाताळ्याने हाडल्याने बापाशी तर माझ्या आणि त्यांचा खूप बरा. आणि बापाशी सांगणार रे करतलं लगीन लाडक्याचा तर एक पोरगो बघण्यात हा. आता पोरगो बघण्यात हा तर बापाशी ठार जाता, बापूस माका लाटून टाकूच्याच मार्गार होतो. माका रात्री सांगता, गो लाडक्या उद्या तुका बघू घेतले, बघू घेतले तर शिरा पडला, रातभर मी या निजलं. माका सांगा खुईचा पोर निजताला, उद्या घो बघू घेता तर रात्री पोर स्वप्नात रंगयताला ना. माझा तसाच झाला, रातभर निजत लागाक तयार नाही. उद्या घो बघू घेता तर आदल्या रात्री सगळ्या ह्या कुशीवरतून त्या कुशीर, त्या कुशीवरतून ह्या कुशीर, रातभर कसला तर निजलेच नाही. सगळी स्वप्ना रंगय रंगय रंगयले की त्या लगीन झाली पोरा होती ती सांगत घो गावलो का ह्या गावता ता गावता, मनासर सगळी स्वप्न रंगयले, सगळी उजाडा पण हतुना खळवटले ऐकलं. केव्हा एकदा उजाडता आणि केव्हा एकदा घो बघते असा वाटाक लागला. सकाळी उठलोय आणि जाऊन बारियेर बसले की त्या तर म्हटलं कसलो जो घो हाडल्यानी पाताड्यानी तुझं बघूया तरी. मनान बसले बारियेर, बारियेचे दोनही फळये बाजूक केले, बघले तर कसलो घो हाडला नाही, कपाळ टोपी होती, धोतार सदरो सगळा काय घातलेल्या, पण त्याच्या धोत्रात बघले तर धोत्रातून ते मागसून 10-12 जण चलत ते सगळे धोत्रातून दिसावं. मग माका सांगा त्याच्या धोत्रात काय कर्म बघतो तिथून एक वाटतंय. धोत्रात त्याच्या बघता बघता खळ्याच्या बेर बापाजी दोन चार माझ्या आकांडे घातले रेडे येत म्हणा, ते आकांडे सुद्धा तो टरटरान पेटीतच घेऊन येत होतो.
त्याचो होतो डोको मोडको, तो हेनी पाताड्यानी बघले नाही, धोत्रात काय कळला नाही. जेव्हा आकांडे टॅक्टरान पेची दिलो ना, तेव्हा त्यांच्या लक्षात येईल तो डोको मोडको हा. मी माझ्या बाबाक सांगले, बाबा माका हो घोऊ नको. बापूस माका विचारला, चेडू घोऊ नको कित्याक? अरे म्हटलं, इथे बऱ्यापैकी आकांडे टॅक्टरान पेचून टाकले, तर उद्या लगीन झाला काय माझा काय करतो, माकाय काही म्हटलं, जाऊन टाकून देतो. शिरा पडान जाऊन दे हो, माका घोऊ नको. ऐकलं? आता बिचारो इतके लांब वडी काढी दिलो हा ना, तर त्याका असंच कसं पाठी घालायचं? म्हणून मग हे काय करा, जेवण केलं. जेवण केलं म्हणजे हे सांगले 10-12 येतो म्हणा. मग हे झाले 50 जण. अदाशी होते ते बरोबर धावले. खावता म्हटलं काय सगळेच असतं. मग ते इले, मग 50 जणांका जेवण पुराक नको. मग भात होतो साधारण चमचो चमचो खाल्ल्यानी असतो, पण डाळ पुरण्यासारखी नाही. मग हे म्हटलं दोन कळशे पाणी होता डाळीत, पाणी ओतले डाळीत, 50 माणसाची डाळ केली. आता वाढणारी परत माणसं कमी पडायला लागली. मग काय करतलो? म्हटलं असं करा, नवऱ्या मुलग्याक मधी बसवा, नवऱ्या मुलग्याक मधी बसवा आणि बाकीचे बरोबर इले 50 जण त्यांका गोल असे बसवा आणि सगळी जी डाळ केला ती नवऱ्याच्याच पानार वता, मग आपण म्हणत त्यांच्या पानात घातली. डाळही चालणारी होती, सगळ्यांच्या पानात गेली. परत आणखी एक दोन गाराण्या गावकर हाडला आणि मोठे ते पत्रावळभर घेतले आणि हिरवे मिरचे खा खा खाले आणि मेले जाग्यारच हिरगाळले. म्हणून व्हरान त्यांका माडाच्या मुळात धुवचे लागले. आणि बघतलं काय, नवरो मुलगो असान नसान माझ्याकडे बघूक लागलो. बघूक लागलो म्हणजे काय, मी देखनाच कसा होतोय ना, तुमचा पण उघडा पडला असता तोंड, इतके देखना होतोय मी. बघूक लागलो तर मी म्हटलं, हो असोच माझ्याकडे बघता. मी पण लाजेन मान खाली घातलं आणि हो माझ्याकडे बघूक लागलो उठान उठान. मग हे बघले तर थोड्या वेळात पंचो हलवूक लागलो, झाडूक लागलो. पंचो म्हटलं, हो झाडता कित्याक? बघले तर आमचा सारव जरा खळा होता, त्याच्यात तरी होतो ढेप होतो, गेलो त्याच्यात हेसता. ऐकला? ढेप्याचा कसा जाग्यार पत्र करून गप होतो, जाग्यार गेलो का आपली चळवळ चालू करतो. ऐकला? ढेप्यान जाग्यार किवचूक सुरुवात करतो, ह्याका काय अन्न गोड लागता? अन्न थंयच टाकल्यान गेलो माडाच्या मुळात, तो ढेपो हलवूक, तो गेलो, तो बाहेर झालो, तो झालो तो. ऐकला? मग हे काय करतले शिरा पडलेला? मग हे आता म्हटलं, हो एक घो मोडलोय, मग आता दुसरो घो कोण हाडतलो? तर दुसरो घो म्हटलं आता बघूया, अशोक परबानी हाडलेले. बरोबर. अशोक परबानी हाडले. अशोक परबानी हाडलं तर त्याच्या कपाळ काय नाही, सगळा गुळगुळीत. बघले तर म्हटलं, पण पोरांनो एक लक्षात ठेवा, टकलेर केस नसलेलो घो भाग्यवान खरो. आणि इलो कोणाक तर म्हणू नको. ऐकला? कित्याक? टकलेर केस नसलेलो घो खरो भाग्यवान असता. आणि त्याच्यामुळे खरोखर घरातल्या घरात दोन तीन फायदे असतात. कसले माका सांगा? भाग्यवान घो गावता आणि घरात फायदे कसले? समजा टकलेर केस नसलेलो घो असलो तर आपण दिवसभर मरमर कामा करतो, घरात कामा करून जीव कंटाळता. आता घोवाक मायेन पुढ्यात बोलवायचो, पण टकलेर केस नसलेलोच होया. कोनूळभर तेल घ्यायचा वर आणि घाशीत बसायचा, त्याचा गुळगुळीत, आपल्या हाती खुळखुळीत. हो पहिलो फायदो.
दुसरो फायदो कसलो? समजा लगीन झाला तर पोरा ही आताशी जातली, पोरा झाली तर आजच्या पोरांका घसरगुंडीशिवाय रवलत नाही. टकलेर केस नसलो घोव घरात आता घसरगुंडी खेळाक बाहेर कित्या मराक जावाया. दोन थेंबे तेलाचे घोवाच्या कपार सोडायचे, पोरांका बसयत रावायचा घरातल्या घरात घसरगुंडी. तिसरो फायदो समजा, तिसरो फायदो, आणखी फायदे खूपच करणार आहे. तिसरो फायदो कसलो? समजा चपाती लाटताना पळपाट जर हातीत नाही गावलो तर चपाती लाटूक गावतली. हे म्हटलं दोन तीन फायदे असत तर म्हटलं घोव नको कित्या, मी सांगले ह्याच्या संगला लगीन करतले. पण विचार केले, समजा उद्या लगीन झाला आणि आजूबाजू पाया पडाक गेले का लोक काय म्हणतली, काय गो पोरा हयतो तू पळव कासं वाढलं मोडून घातले तो नको म्हटला. तिसरो मग हाडले नाही ऐकलं, आता हो मोडून घातले म्हणतो हो मोडूनच घातले मी याय नको म्हटला. मग आनंद गावड्यानी हाडले तिसरो बरं होतो. आनंद गावड्यानी हाडलो तो बरं म्हणजे काय, त्याका बघले तर बाहेरसून रंग बरे होते, म्हणजे बाहेरसून बोको कसो दिला, आता भुतूतलेलं कोणी बघले. मी आपलं होय म्हटलं, म्हटलं हो बरो असा बाहेरसून बरो दिसलो. घराकडे गेले, घराक रंग काढलेलो होता, तर कोणतो उरलेलो हाडल्यान का उष्ण हाडून काढल्यान माका काय माहिती आहे. हांड्यार हांडे, खुर्च्यार खुर्चे, सगळा काय होता ऐकलं. पण हांडे हाडले आणि खुर्च्या हाडले हे घरात होते, माका वाटलं ह्याचे असत. लगीन झाला तसे दुसऱ्या दिवशी हजर झाले ऐकलं. जो तो आनंद इलो आपले घेऊन गेलो ऐकलं, उत्तम पाताडे इले आपले खुर्च्या घेऊन गेले. मना पर्यात सगळा घर मोकळा, एकाच मस्त मोहित्याचो घड आणि पोद्दाराचो राम राम, केळी कोणच्या गडाची वाटली त्याचा मोठेपण. या जगात हाडून घरात ठेवल्याने माका मोठेपणा दाखवलाय. सगळा काय झाला, लगीन झाला आणि 4-5 दिवस झाले तर बघतोय होतो नागोबा झालो. नागोबा झाला म्हणजे काय ढूस करूची सवय नाही, यांनी खंय बुडूक गेले माका काय माहिती नाही. बघले तर हो डुलाक लागलो. बरीच वर्ष लग्नाक झाली हो, पाळणा हलाकच तयार नाही, कसा हलताला. यांनी सोरो खाल्यान का ह्याची टकली खाली कधी वरच नाही, तर पोरा काय कर्माची जातली. त्याका सकाळी सांगत आला का बाबा उठ वर उठ वर, उठलो तर उठलो, कामात गेलो तर गेलो, नाही तर घरातच मेलो. बघले तर पोरा काय नाही, पोर टोर काय जायना, हे तर सोरो काय सुटे ना. एक दिवशी काय झालं, ह्यांनी सोरो मरासर खाल्या आणि घराकडे येलो, पोट हो नगारो झालो, ढोल फुफुलो ऐकलं. मी म्हटलं काय हो जाता, तर नाही म्हणता सोरो जरा दिवसापेक्षा जास्तीच झालो ऐकलं. खाल्यान आणि बघले तर थोडं मांडयेर घेतले, मांडयेर घेतले तर काय गडी थाराकच तयार नाही, तर उचल बांगडीच झाली ऐकलं. असान नसान भातो मारूकच लागलो पोटात, पोट हलाक लागला. बघले तर थोड्या वेळात बघले ऐकलं तर करतलं काय, आसान नसान डोळे उघडता माझ्याकडे बघता, गो मी जातलय गो मी जातलय. अरे म्हटलं कित्या जातो मी असे, माका एकट्या टाकून जाऊ नको. तर म्हणता माका यम इलो होराक, यम इलो होराक, तो बघ तरी खळ्यात जा. खळ्यात जाऊन बघते तर रेडो कोणतं तरी दिसलं, माका वाटलं रेड्यावर बसून यम इलो. मी आपला गेलो आणि दाराक आडो घातलोय, म्हटलं बाबा हुजूर येत रेड्या सकट जर हुजूर येत आणि माझ्या घोवाचे पराण घेऊन जात.
आडो घालून टाकलंय आणि पुढे इले. हो, आता यम येवचो ना. तर माका सांगता गो काय गो, यम येवचो ना म्हणजे तुका दारासून येवचो ना, तो खंयसून येवन तुझे परान घेवन जावंक शकता. ऐकलं, डोळ्यासून जातीत, नाकासून जातीत. असं सांगता सांगता आस्ते आस्ते ह्यांनी तोंड उघडून सुरुवात केल्या. माका वाटतं ह्याच्या तोंडासून परान जातो. घेतलंय तो तो तोंडात मारलंय, तोंड बंद केलं. आता म्हटलं तुमचे परान जावचे नाही. तोंड बंद करतो, आसान आसान डोळे मोठे करू लागलो, नाकाचे पुडये फुलवू लागलो, धरलंय नाक दाबून ऐकताय माझं घो मेलो, माझं घो मिया मारून टाकलंय. आणि मरताना हा नाक आणि तोंड जोरात दाबल्यामुळे ढेंगा अशी रूल केल्या आणि मनात मोकळो झालो. आजूबाजूचे सगळे इले, ऐकलं, सुभाष तेली इले आणि म्हणाले काय मग हे करतलं काय? म्हटलं हे मेलो तो मेलो, आता येळ लावू नको. म्हटलं धगवून ये. ऐकला, आता धगवून घेल्यानी सगळ्यांनी उचलले आणि तर बघले तर उबल्याक टक्के हडकाक लागला त्याचा. ढेंगा रुन केल्या ती उबल्याक हडकाक लागली. माझ्याकडे परत इले, गो आता त्याची ढेंगा अडकतच रुन केल्या ती उबल्यातून बाहेर जाणार नाही. काय करूया, उबला काढूया का त्याचे डोके तोडूया? आता खुईचा बाहेर माणूस सांगा, आपलं कसंही जरी घो असलो तरी डोके तोडून म्हणून सांगा. मी या सांगलंय, काय सांगलंय, उबला काढू नको, उबला लावचो खर्च परत कोण देतलो, मरणारो मरण गेलो, तुम्ही तोडा काय आणि घेऊन जाऊ. गेले घेऊन सगळे धगवून गेले हडे. ऐकला आणि मग हे काय हडे, माझ्या मैत्रिणी कोणी दोन टोक पेज हाडली, कोणी भाकरी हाडली. आता घरात घो मेल्ला, बाहेर माझं भाकरी आणि पेज खाताला. मी दोन टोक पेजही खाले, 10 भाकरी खाल्ली. कित्याक बिचाऱ्यांनी हाडले, त्यांका वाईट वाटतं आपण खाल्लं. आणि असे हे जीवन ह्याचा त्याचा काम करून मी काढतोय. वाटे घेताना काम केलं त्यांनी, बिचाऱ्या गावकऱ्यांनी पैसे दिले. आणि असं आता करतलं काय, उत्तम पातळ्यांनी बोलवले.